नाशिककरांसाठी फटाक्यांचा महाउत्सव. ठक्कर बाजारातील सावित्री एजन्सी झाली दीपोत्सवासाठी सज्ज. प्रकाशाचा आणि उत्साहाचा सण दीपावली अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. नाशिककरांसाठी आनंदाचा स्फोट घडवणारे फटाके यंदाही ठक्कर बाजारातील नामांकित सावित्री एजन्सीकडून उपलब्ध होणार आहेत. शहरातील सर्वात विश्वासार्ह आणि जुनी होलसेल फटाका विक्री केंद्र म्हणून ओळख असलेल्या या एजन्सीने ग्राहकांच्या स्वागताची संपूर्ण तयारी केली आहे. सदर एजन्सीचे संचालक आणि माजी नगराध्यक्ष आबासाहेब गोविंद एकनाथ शिरोळे म्हणाले, सन 2005 पासून आम्ही फटाक्यांचा व्यवसाय प्रामाणिकपणे आणि सुरक्षिततेच्या सर्व नियमांचे पालन करून करीत आहोत. ग्राहकांना दर्जेदार, नामांकित कंपन्यांचे आणि विविध प्रकारचे फटाके होलसेल दरात उपलब्ध करून देतो. सावित्री एजन्सीची खासियत म्हणजे गुणवत्ता, सुरक्षितता आणि विश्वास. प्रत्येक वर्षी दीपावलीच्या काळात येथे ग्राहकांची मोठी गर्दी दिसते. मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीचे रंगीबेरंगी फुलझड्या, अनार, रॉकेट, साऊंडलेस फटाके आणि नवे आकर्षक प्रकार येथे उपलब्ध आहेत. सुरक्षिततेसाठीही विशेष उपाययोजना करण्यात आल्या आहेत. अग्निशमक उपकरणे, सुरक्षित अंतरावरचे स्टॉल्स आणि प्रशिक्षित कर्मचारी यांच्या मदतीने विक्री प्रक्रिया केली जाते. आबासाहेब शिरोळे म्हणाले, ग्राहकांचा विश्वास हा आमचा सर्वात मोठा ठेवा आहे. यंदाही आम्ही नाशिककरांसाठी नवीन आणि आकर्षक फटाक्यांची शृंखला आणली आहे. दीपावलीच्या स्वागतासाठी ठक्कर बाजारातील सावित्री एजन्सी झगमगून निघाली असून नाशिककरांच्या सणोत्सवात आनंदाची नवी ज्योत प्रज्वलित करत आहे.
काय सांगाल, सावित्री फटाका स्टॉल आपला दिवाळीसाठी सज्ज झाला आहे. सावित्री फटाका स्टॉलची सुरुवात कधी आणि कशी झाली, काय सांगाल?
आपला 2005पासून आम्ही नाशिककरांच्या सेवेत आहोत आणि सर्व ग्राहकांना चांगला माल मिळाल्यामुळे सर्व ग्राहक आमचे जुने सर्व ग्राहक आमचे आजपर्यंत टिकून आहेत. बरेचसे असे ग्राहक आहेत आमचे की ते 15-20 वर्षापासून आमच्याकडे माल घेत आहेत आणि कंटिन्युअस त्यांना आमचे भाव परवडले, मालाची क्वालिटी आवडलेली आहे. त्यामुळे ते नेहमी आमचे गिऱ्हाईक दरवर्षी थोड्याफार प्रमाणात का होईना पण वाढत आहेत, कमी होण्याचा प्रश्नच येत नाही. परंतु परमेश्वराने यावर्षी अतिवृष्टी केल्यामुळे यावर्षी थोडा धंद्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर्षी गर्दी अशी जाणून दिसत नाही. शेवटी परमेश्वराचा रोष होता आणि शेतकऱ्यांना देखील आज बरंचसं नुकसान झालं आहे, शेतकरी वर्गाचं बी. आणि अशा नुकसानपोळी परमेश्वर त्यांना चांगलं ताकद देवो आणि शासनाने देखील त्यांना भरपूर आता मदत केलेली आहे. आणि सरकार आमचं भाजपचं असल्यामुळे सरकारने देखील त्यांना आता चांगली मदत केलेली आहे. आणि शेतकऱ्याची जर प्रगती झाली तर देशाची प्रगती होते, अशातला भाग आहे. आणि यावर्षी आमचा धंदा कमी झाला तरी चालेल, परंतु शेतकऱ्यांची प्रगती व्हायला पाहिजे. आणि तसेच आमच्या आजपर्यंत जे गिऱ्हाईकांनी आम्हाला चांगला एक विश्वास दाखवला आहे आणि आमच्यावर जे प्रेम दाखवलेलं आहे त्या प्रेमाबद्दल आम्ही गिऱ्हाईकांचे मनापासून आभार मानतो आणि सर्व नाशिककर लोकांना दिवाळीच्या मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्याचप्रमाणे आमच्या सर्व ग्राहकांना देखील मनापासून शुभेच्छा देतो. त्यांची दिवाळी आनंदात जावो, भरभराटीच राहो आणि परमेश्वर त्यांना अधिक अधिक उत्तम आरोग्य देवो सर्वांना, हीच आमची परमेश्वर चरणी प्रार्थना आहे, प्रभू बालाजी चरणी प्रार्थना आहे.
आबा, या व्यवसायामागील प्रेरणा नेमकी काय होती, काय सांगा?
आम्ही लहानपणापासून हा व्यवसाय करतोय. ज्यावेळी मी शाळा शिकत होतो त्या दिवसापासून आम्ही हे करतोय. तेव्हा आमची परिस्थिती साधारण होती खूप. त्या परिस्थितीमध्ये आम्ही फटाके विकून आमचं शिक्षण करत होतो. आम्ही छोटंसं लोडगाडी लावत होतो गावामध्ये आमच्यावाल्या. हळूहळू ते प्रमाण वाढत गेलं. नंतर शिक्षण झालं, मग तेव्हा आमचं मी BCom झालो. नंतर मग नोकरी न करता आम्ही या फटाक्या धंद्यात पडलो. मग तेव्हा आम्ही होलसेल धंदा करायला लागलो. बरेच वर्ष आम्ही होलसेल केलं आणि ते चांगलं आमचं होलसेल चांगलं चाललं. पण मग आम्हाला असं वाटलं की बुवा काहीतरी आपल्या गावात देखील रोजगार मिळाला पाहिजे लोकांना आणि आपल्या गावाचं ऋण आपल्याला फेडायचं आहे, म्हणून आमच्या गावातील लोकांना आम्ही रोजगार देण्यासाठी आम्ही फॅक्टरीचं सुरुवात केली. प्रसंग खडतर गेले, परंतु ते आमच्या गावातील लोकांना एक रोजगार मिळाला, 400-500 लोकांना रोजगार मिळाला. त्याच्यामुळे आम्हाला एक ते फार मोठं समाधान आहे आणि त्यामुळे आमच्या गावात रोजगार आला आणि अतिशय लोक देखील आमच्या त्या सद्भावनेने लोकसुद्धा आम्हाला चांगले आशीर्वाद देतात की नाही बुवा त्यांनी रोजगार आणला आपल्या गावामध्ये. आजपर्यंत जो क्वालिटीचा माल दिलेला आहे त्याच्यात कधीच कॉम्प्रोमाइज केले नाही. आम्ही आता यावर्षी मागच्या वर्षापेक्षा 5% रेट कमी झालेले आहे. त्यामुळे मालाचा खप कमी असल्यामुळे माला त्या विक्रीवर परिणाम झालेला
नाशिककरांचा विश्वास वर्षानुवर्षे टिकवून ठेवण्यासाठी आपण काय वेगळे करता आबा?
आहे. काय वेगळं करत नाही आम्ही. माल चांगला देतो, रेट फिक्स करतो, बारकोडिंग आहे आमच्याकडे. रेटचं त्यांना भीती नसते. लहान मुलगा आला तरी त्याला तोच रेट, मोठा मुलगा आला तरी त्याला तोच रेट असतो आणि त्या रेटात फसवणूक होत नाही. त्यांना कॉम्प्युटर बिलिंग मिळतं प्रत्येकाला आणि त्याच्यामुळे त्यांचा ऑटोमॅटिक विश्वास वाढतो. जे फटाक्यामध्ये बनवण्यात रिस्क असते ते फटाके आम्ही शिवकाशीहून मागवतो. म्हणजे 15-20% फटाके शिवकाशीहून येतात आणि बाकीचे प्रोडक्शन आमचं असतं.
काही पर्यावरणपूरक देखील फटाकडे आहे का आबा? त्याबद्दल काय सांगाल?
आता तर ग्रीन फटाके तर आम्ही ठेवतोच ना कायम. आता नवीन शासनाने नियम काढलेला आहे ग्रीन फटाक्याचा, त्याप्रमाणे आम्ही आता ग्रीन फटाके ठेवतो. ग्रीन फटाक्याचा लायसन्स सुद्धा आम्ही घेतलेला आहे आता. हां,
नवीन पिढी या पारंपरिक व्यवसायाकडे कशी पाहते, त्यांचा सहभाग कसा आहे आबा?
नवीन पिढीचं आता आपण लोक म्हणतो की बुवा लोक फटाक्याचं प्रमाण कमी होऊन गेलं. माझ्या दृष्टीने तर मला काही वाटत नाही कमी झालं. कारण पूर्वी आपण साधारणतः विचार केला, आपले आईवडील होते, आपल्याला 1 रुपया 2 रुपये फटाके फोडायला द्यायचे आणि त्याच्यात हे पण सांगायचे ते तू याच्यात खाऊ पण घेऊन ये दिवाळीचा. आणि आज तशी परिस्थिती राहिली नाही आहे लोकांची. आज मी म्हणतो ना 12ही महिने फटाक्याची विक्री असते. कारण क्रिकेट असतं, 31 डिसेंबर असतं, आमचे काही आमच्यासारखे पुढारी येतात, त्यांचं कौतुक असतं, इलेक्शन्स असतात, सरपंच इलेक्शन असलं, असे फटाके आता वर्षभर विक्री होत असते. फक्त पावसाळ्यात जून जुलैमध्ये विक्री कमी होते.
फटाकडे विक्री दरम्यान सुरक्षितता देखील महत्वाची असते. विक्री दरम्यान सुरक्षा उपाययोजनांसाठी आपण काय खबरदारी घेता?
हे बघा, सुरक्षा उपाययोजनेसाठी तर आम्ही आज इथं जी खबरदारी घेतलेली आहे ती सर्वात आणि सर्वात उत्तम खबरदारी घेतलेली आहे. आमच्याकडे वरती पाण्याची टाकी भरली 5000 लिटरची आणि आमच्या याला सर्व असे स्प्रिंकलर लावलेले आहेत आणि ते स्प्रिंकलर चालू फटाक्याच्या ज्या दुकानाला आग लागली तर त्या त्या ठिकाणी कोणीच जात नाही, त्याला तिथं ऑटोमॅटिक व्यवस्था पाहिजे असते. तर तिथं 50 सेंटीग्रेडच्या वर तापमान गेलं तिथे स्प्रिंकलर ऑटोमॅटिक फुटतात आणि ते पाणी सर्व दुकानात येतं. आणि म्हणजे पाणी मारण्याची गरज नाही, तेच पाणी 12च्या वर स्प्रिंकलर आहे ते असं पाणी पुरवतात सर्वीकडे.
फायर सेफ्टीची पूर्ण जबाबदारी घेतली जाते.
हां, फायर सेफ्टीची पूर्ण जबाबदारी घेतली. एवढ्यावर थांबलो नाही आम्ही. आम्ही ते फायर बॉल निघालेले दादा. फायर बॉल, रबरी बॉल, रबरी बॉलमध्ये दारू असते. दारू म्हणजे त्यांची ती पावडर असते, ती पावडर आगविरोधी असते. आता ज्या आग लागली तर रबरचे तर फटक्यात फुटेल, 0 मिनिटात फुटेल आणि फुटलं का ते ऑटोमॅटिक तेवढ्या एरियामधलं ते विझून टाकतं. असे आता फायर सेफ्टी बॉल लावले, तुम्ही 4 बॉल लावलेले बघून घ्या, आमचे स्प्रिंकलर बघून घ्या दुकानात जाऊन तुम्ही कसे स्प्रिंकलर लावले तर. फायर सेफ्टीच्या बाबतीत आम्ही कुठलीही कमतरता केली नाही आणि करणार पण नाही. उलट आम्ही नवीन काही आयटम आले तर त्याची वाट पाहतो की नवीन काही आलं तर सांगा, आम्ही ते बसवायला तयार आहे. कारण आमच्या दुकानात मॅनेजर असतो, आमच्या दुकानात 2 माणसं असतात कामाला आणि त्यांनासुद्धा आम्ही काही अशी घटना घडली तर आम्ही एक साईडला रस्ता दिला आहे त्यांनासुद्धा बाहेर निघण्यासाठी. तो रस्ता बी तुम्ही बघून घ्या, साईडला असा रस्ता आहे, ते 2 फटक्यात ते बाहेर येऊ शकतात काही घटना घडली तर, म्हणजे त्यांचा जीव वाचेल. बाकी मालाचे जे व्हायचे ते होईल, शेवटी इन्सिडन्स असतो. पण आजपर्यंत आमच्या 20-25 वर्षामध्ये असं काही घडलं नाही, कारण आम्ही ती प्रिकॉशन घेतो. वायरिंग आम्ही 2 वर्षामध्ये बदलवतो. लाईट आमचे अशी कन्सल फिटिंगचे लाईट आहेत. आता हा जसा आहे ना, हा कन्सल फिटिंग लाईट असा लोंबकळता नाही, धक्का लागला फुटला बाबा असं काही नाही. कन्सल फिटिंगचे लाईट आहेत सगळे आमच्या दुकानामध्ये आणि ती व्यवस्था घेतो. आणि परत असं आता आम्ही जास्ती गर्दी असते दिवाळीला, थोडी गर्दी असते म्हणून आम्ही जनरेटरची सुद्धा व्यवस्था केलेली आहे आणि फायर सेफ्टीची आमची पूर्ण व्यवस्था आहे. तुम्ही आता ते पाईप वगैरे बघून घ्या, तो पाईप आमचा म्हणजे काही घटना घडली तर त्या भिंतीपासून आम्ही ते पाणी इथपर्यंत मारू शकतो, अशी पिचकारीचे पाईप आमच्याकडे आहे.
आबा, जाता जाता नागरिकांना काय संदेश द्याल?
नागरिकांना एकच संदेश देतो, आपलं सर्व आरोग्य सांभाळा, फटाके फोडताना काळजी घ्या, फटाक्याचे जे नियम दिले असते बॉक्सवरती त्या नियमाने फटाके फोडा, कोठी हातात फोडू नका, कारण एखादी हँडमेड प्रोडक्शन असल्यामुळे एखादी कोठी हातात फुटू शकते, आपल्याला इजा व्हायला नाही पाहिजे, आपला सण आनंदात जायला पाहिजे. हीच मी तुम्हाला विनंती करतो की जे फटाक्याच्या बॉक्सवर नियम दिलेले असतात त्याचे पालन करा आणि हा फटाके आनंदाने फोडा, दिवाळी आनंदाने साजरी करा. अशी माझी तुम्हाला मनापासून शुभेच्छा आहे, नाशिककरांना शुभेच्छा आहे. परत नाशिककरांना एकदा सर्व नाशिककरांना, आमच्या ग्राहकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहो. आणि आजपर्यंत नाशिककरांनी जे आमच्यावर प्रेम केलं त्या प्रेमाचे आम्ही खूप त्यांचे ऋणी आहोत. याच्यापुढे देखील त्यांनी आम्ही त्यांना चांगले चांगलं सवळ माल देण्याच्या, कमी चांगल्या व्यवस्थित दरात माल देण्याचा आम्ही प्रयत्न करू, त्यात कुठली शंका नाही. मागच्या वर्षापेक्षा आमचे यावर्षी 5% दर कमी केले फटाक्याचे, तर ते आम्ही कमीच ठेवलेले आहेत, अशी परिस्थिती आहे.
मी अश्विनी श्रावगी. नाशिकमध्ये फटाक्यांचं दुकान एकमेव माझ्या नजरेने हे एकमेव उत्तम आहे दुकान आणि इथे 12ही महिने तुम्हाला फटाके मिळेल आणि क्वालिटी एक नंबर राहते नेहमी. आणि आम्हाला घेऊन इथे 20 ते 25 वर्ष झालेली आहे. माझी प्रत्येकाला विनंती राहील का तुम्ही या फटाक्याच्या दुकानात नक्की व्हिजिट करा.
नमस्कार, मी नितीन श्रावगी, नाशिक.
सावित्री फटाके हे बऱ्याच वर्षापासून आहे आणि आम्ही जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून इथूनच घेतो. क्वालिटी चांगली आहे, फटाका आवाज चांगला येतो.
पण एकदम A1 आहे. तुम्ही इकडे नक्की व्हिजिट करायला हवं, ही माझ्याकडून इच्छा आहे.
जय वाणी नाशिक. सावित्री फटाके येथे वेगवेगळ्या ब्रँडचे सगळ्या प्रकारचे अतिशय उत्तम फटाके भेटतात. घरात सण उत्सव आला म्हणजे फटाके हे आलेच, म्हणून सर्व ग्राहकांचे विश्वास संपादन करून सावित्री फटाके यांनी विश्वास संपादन केलेला आहे सर्व ग्राहकांचा आणि माफक दरात इथे बाराही महिने चांगल्या प्रकारचे फटाके भेटतात.